नमस्कार मित्रांनो, तुमचा सर्वांचा लाडका नेता महाराष्ट्राचा छोटा पुढारी कांचन दरोडे. आता सध्या आपण बुलढाणा जिल्ह्यात चिखली मतदारसंघात आहोत आणि श्वेताताई महाले म्हणजे महायुतीच्या उमेदवार आहेत. आणि तुम्हाला जर माहिती आहे, सगळीकडे आघाडी महायुती एकदम राजकारण तापत चाललेलं आहे आणि समोर महाविकास आघाडीचे उमेदवार राहुल बोंद्रे सुद्धा मैदानात आहेत. आणि सगळ्यात महत्वाचं, चिखलीच्या मतदारसंघात सगळ्या लोकांचं जास्त लक्ष लागलेलं आहे आणि 5 वर्षापासून ताईंची सत्ता आहे इथं. आता बघूया ताईंना हे बालकिल्ला राखता येतोय का, कसे निवडणूक आहे, काय रणधुमाळी आहे, काय मतदारसंघात अडचणी आहेत, काय विकास झालाय, सगळं जाणून घेऊया. आपल्या बरोबर श्वेताताई आहेत. ताईंचं आपल्या विदर्भ न्यूज चॅनलवर मनापासून सहर्ष स्वागत करूया.
धन्यवाद, धन्यवाद, खूप खूप धन्यवाद.
काय म्हणताय ताई, कशी रणधुमाळी चालू आहे?
सगळ्यात महत्वाचा एक मुद्दा तुमचा मी खोडते की 5 वर्षापासून आमची सत्ता नाहीये इथे, 2.5 वर्षापासून आमची सत्ता आहे.
बर. हा.
सुरुवातीला 2.5 वर्ष इथं महाविकास आघाडीची सत्ता होती आणि त्या महाविकास आघाडीच्या कारकिर्दीमध्ये चिखली मतदारसंघामध्ये एकही विकासात्मक काम त्या ठिकाणी झालेलं नाही आहे.
हा. बर.
किंबहुना जो काही विकास निधी मी महिला बालकल्याण सभापती असताना, आदरणीय फडणवीस साहेब मुख्यमंत्री असताना, पंकजाताई मुंडे ह्या ग्रामविकास मंत्री असताना मला जो ग्रामविकासचा 25 पदाचा निधी मिळाला होता, त्या सगळ्या निधीवरती विकास कामावरती स्थगिती आणण्याचं काम हे 2.5 वर्ष महाविकास आघाडीने केलं, स्थानिक काँग्रेसच्या नेत्यांनी केलं.
हा. हा.
परंतु गेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये ज्या महाराष्ट्रातल्या गोरगरीब आमच्या कष्टकरी शेतकऱ्यांनी, आया बहिणींनी, तरुण बांधवांनी जो आपला जनाधार महायुतीला दिला होता, ते महायुतीचं सरकार पुन्हा 12 जुलै 2022 रोजी आलं आणि खऱ्या अर्थाने विकास काय असतो, विकासाची गंगा काय असते, विकास रथ काय असतो हे प्रत्यक्ष या चिखली मतदारसंघाने अनुभवायला सुरुवात केली.
हा.
आज ज्या गावामध्ये तुम्ही आलेला आहात माझी बाईट घ्यायला, हे उत्रादा गाव आहे.
बर.
या उत्रादा गावामध्ये गेल्या 30-40 वर्षापासनं जी गोकुळवाडी आहे तिथं जायला लोकांना रस्ता नव्हता, पूल नव्हता. तर पुलाचं काम आज झालेलं आहे, रस्त्याचं काम झालेलं आहे. उत्रादा हे संस्थान त्या ठिकाणी वारकरी संप्रदायाच्या चळवळीला एक प्रेरणा देणारा एक स्थान आहे. स्वर्गीय इंगळे अण्णा जे आहेत त्यांच्या मार्गदर्शनामध्ये, भीमराव अण्णा इंगळे त्यांच्या मार्गदर्शनामध्ये, त्यांच्या विचारांचा वारसा घेऊन इथून कितीतरी आमचे वारकरी संप्रदायाचे जे मंडळी आहे ती इथून प्रेरणा घेऊन निघते.
नक्कीच ताई.
तर इथं आम्ही एक वारकरी भवन दिलेलं आहे.
क्या बात.
इथल्या जे संस्थान आहे उत्रादा संस्थान, त्या संस्थानला, सोनाई संस्थान, त्या संस्थानला 1 कोटी रुपयाचा विकास निधी दिलेला आहे. नक्कीच 2.5 वर्ष आमचे या ठिकाणी विकासाचे गेलेले आहेत आणि 10 वर्ष आमचे जे विरोधक आहेत त्यांचे 10 वर्ष आणि आमचे 2.5 वर्ष, तर आमचे 2.5 वर्ष हे नक्कीच त्यांना भारी पडत आहेत.
नक्कीच ताई, तुम्ही माझा एक मुद्दा खोललेला आहे की अडीचच वर्ष तुमची जात होती, पण काय वाटतं या मतदारसंघात म्हणजे अख्ख्या महाराष्ट्रात दोन्ही पक्षांची अडीच अडीच वर्ष सत्ता होती, त्यामुळे समान झालेलं आहे. काय वाटतं मागच्या अडीच वर्ष आणि या अडीच वर्षामध्ये मतदारसंघात काय बदल पाहायला मिळतोय का?
मला वाटतं हे माझ्यापेक्षा जनताच जास्त चांगल्या पद्धतीने सांगेल. आमचा जो विकास आहे तो प्रत्यक्ष त्या ठिकाणी डोळ्यांनी दिसत आहे आणि त्या विकासाचीच पोचपावती म्हणून आज गावागावांमध्ये आमच्या माता भगिनी सडा टाकून, रांगोळी टाकून त्या ठिकाणी औक्षण करत आहेत. प्रचार रॅली नसून ही विजय रॅली आहे अशा पद्धतीचा भास त्या ठिकाणी प्रचार करताना येत आहे.
नक्कीच ताई, आता तुम्ही एक महिला म्हणून मैदानात उतरलाय, पण याच मतदारसंघात कुठेतरी फिरत असताना महिलांवर आरोप होत आहेत, काय वाटतं बरं? कुठेतरी ऑनलाईन असेल, काही असेल, पुढची पार्टी टीका करते महिलांवरती, काय वाटतं, हे बरोबर वाटतंय?
काँग्रेसचे जे जिल्हाध्यक्ष आहेत, इथले जे महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत, त्यांनी खरं महिलांच्या बद्दल अतिशय हीन दर्जाची टीका केली होती की महिला या ऑनलाईन गेम खेळतात.
हा हा हा
मला असं वाटतं या सगळ्या लाडक्या बहिणी सन्माननीय विकास म्हणजे महाविकास आघाडीचे जे उमेदवार आहेत त्यांना त्यांची जागा दाखवून देतील.
हा बर
23 तारखेला चित्र पूर्ण होईल. यातली एकही आमची माता भगिनी ही महाविकास आघाडीला मतदान करणार नाही.
हा.
जो व्यक्ती महिलांना त्या ठिकाणी
म्हणजे कुठेतरी महिलांच्या मनात असं ऑनलाईन मुळे संभ्रम पाहायला मिळतोय का?
नक्कीच आमची माता भगिनी ही दिवसभर राबराब राबते, शेतीमध्ये जाते, तिथून आल्यानंतर आपल्या कुटुंबाचा पालन पोषण करते, मुलांना चांगले संस्कार देते आणि कुठेतरी हातभार लावण्यासाठी ती चार कामं सुद्धा करते.
हा हम्म
परंतु अशा महिलांना हिनवणं, त्या ऑनलाईन गेम खेळतात असं म्हणणं हे अतिशय चुकीचं आहे.
हम्म हा.
मी या गोष्टीचा निषेध करते आणि माझ्या मतदारसंघातल्या सगळ्याच या जिजाऊच्या, सावित्रीच्या, रमाईच्या लेकी येणाऱ्या 20 तारखेला त्यांना धडा दाखवतील.
नक्कीच नाही, पण आता तुम्ही मतदारसंघात फिरताय, काय अजेंडे आहेत नेमकं, काय सांगताय जनतेला?
मतदारसंघामध्ये आम्ही आता 2.5 वर्षात आमची सत्ता होती, त्याच्यामुळं जे प्राथमिक गरजा आहेत त्याच्यावरती आम्ही लक्ष केंद्रित केलं होतं.
हा
जसं पांधन रस्ते असतील, 2 गावांना जोडणारे रस्ते असतील, गावातील अंतर्गत रस्ते असतील, सभामंडप असतील. आता हे कामं आमचे बऱ्यापैकी मार्गी लागलेले आहेत.
हा
आता पुढचा टप्पा आम्हाला त्या ठिकाणी करायचा आहे. जे रस्ते आम्ही मातीकाम करून पांधन रस्ते केलेत ते डांबरीकरण करायचे आहे.
बर
डांबरीकरणाचं सिमेंटीकरण त्या ठिकाणी करायचं आहे. जिल्हा परिषदेच्या शाळा, ज्या शाळेमध्ये गोरगरीब शेतकऱ्यांची मुलं शिकतात त्या शाळा आम्हाला डेव्हलप करायच्या आहेत, त्या इंग्लिश मीडियममध्ये कन्व्हर्ट करायच्या आहेत.
हम्म
आमच्या माता भगिनींना त्या ठिकाणी सक्षम करायचं आहे.
बर.
पण एकंदरीत आता सध्या बघितलं तर खासदारकीला जशी महाविकास आघाडीला लाट होती, आता पाहायला मिळतील का?
आमच्या इथं नव्हती, आमच्या इथं महाविकास आघाडीची कधीच लाट नव्हती, हवा नव्हती. आमच्या इकडं फक्त आणि फक्त महायुतीचाच त्या ठिकाणी वारा आहे.
बर, पण आता एकंदरीत मला सांगा, लाडक्या बहिणीला त्या 1,500 रुपये सरकार देत आहे आणि महाविकास आघाडीवाले म्हणतायत 3,000 रुपये देत आहे, मग नेमकं काय वाटतंय, खरं हे 3,000 रुपये देऊ शकतील का?
अहो, त्यांची सत्ताच येणार नाहीये तर कुठून देणार आहे?
हा, बरोबर.
नुसतं घोषणा करायला काय जातं?
हा. बर.
हे तेच लोक आहेत, हे जनतेला माहिती आहे. आमच्या माता भगिनी एवढ्या काही साध्या नाहीयेत.
हा.
जेव्हा शिंदे साहेबांनी, फडणवीस साहेबांनी, जेव्हा फडणवीस साहेबांनी, शिंदे साहेबांनी या लाडक्या बहीण योजनेची घोषणा केली तेव्हा कोर्टात जाणारे कोण होते?
हा. हा. बरोबर.
काँग्रेसचे नानाभाऊ पटोले होते.
हा.
त्याच्यानंतर पुन्हा त्या ठिकाणी कोर्टाने फेटाळल्यानंतर पुन्हा कोर्टात जाणारे कोण होतं? सुनील भाऊ केदार होते. ते कोणचे होते? काँग्रेसचे होते.
बर.
आणि आमच्या मतदारसंघातल्या जनतेने अनुभव घेतला ना. महाविकास आघाडीचं सरकार आल्यानंतर मी जेवढे काही विकास कामं आणले होते ते सगळे विकास कामं थांबवले, सगळ्या योजना थांबवल्या.
बर.
एक योजना नाहीये माझ्या मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीच्या काळामध्ये की त्या योजनेचा लाभ माझ्या मतदारसंघातल्या लोकांनी घेतला. त्याच्यामुळं आमच्या इथली जनतेने ठरवलेलं आहे की काहीही भूल थापांना बळी पडायचं नाही आहे. यावेळेला गुलाल हा फक्त आणि फक्त महायुतीचाच राहणार आहे.
ताई मला एक सांगा, उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे साहेब यांच्या कामात काय फरक वाटतो?
उद्धव ठाकरे हे फेसबुक नेते आहेत, ऑनलाईन नेते आहेत आणि एकनाथ शिंदे साहेब हे प्रत्यक्ष मैदानावरती उतरून काम करणारे एक सर्वसामान्य शिवसैनिक आहे.
हा. हा. पण आता बघितलं का, राजकारण म्हणलं की जात आली, हिंदुत्व आलं, नेमकं आता हे म्हणतायत हिंदुत्व हिंदुत्व, काय वाटतं बरं हे विकासाच्या मुद्द्यावर लढतायत का?
बाळासाहेब सन्माननीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचं वक्तव्य आपण बऱ्याच वेळा ऐकलेलं आहे.
हा.
त्यांनी सांगितलं होतं की जेव्हा कधी अशी वेळ येईल की मला माझी शिवसेना ही काँग्रेसमध्ये होताना दिसेल त्यावेळेला मी माझं दुकान बंद करेल.
हा.
आणि तेच उद्धव ठाकरे आज सत्तेपोटी आपण बघतोय त्यांनी काय केलं तर त्यांनी हिंदुत्वाचा जो भगवा ध्वज आहे तो सोनियाच्या चरणी त्या ठिकाणी ठेवून दिलेला आहे.
मग काय वाटतंय, दुकान बंद होईल का?
दुकानात जनतेने केलं ना भाऊ बंद, नाका घालून सगळी शिवसेना गेली ना काढून, कोण राहिलं?
<laughs> हा, बर. पण एकंदरीत बघितलं का आता सोयाबीन पिकतंय, हे पिकतंय, आज सोयाबीनला भाव नसल्यामुळे कुठेतरी जनता संभ्रम आहे.
कोण म्हणतंय तुम्हाला?
आता महाविकास आघाडीवाले म्हणतायत 140 रुपये दिले.
अहो, ते महाविकास आघाडीला काहीच काम नाहीये.
हा.
काल सन्माननीय देशाचे पंतप्रधान यांनी सोयाबीनचा हमी भाव हा 6,000 रुपये डिक्लेअर केला. किती?
6,000.
6,000. हा 6,000 डिक्लेअर केल्या केल्या आज बाजारामध्ये आमच्या इथं खामगाव आणि जालन्याची जी अडत आहे तिथं 4300 भाव त्या ठिकाणी निघालेला आहे.
हा. हा. हा.
नक्कीच हा 6,000 भाव हा हमी भाव आहे.
बर.
6,000च्या खाली कोणीही त्या ठिकाणी व्यापारी जर शेतकऱ्यांचं सोयाबीन घेत असेल त्याच्यावरती नक्कीच त्या ठिकाणी कारवाई केल्या जाईल. परंतु जे कधी महाविकास आघाडीने दिलं नाही ते शेतकऱ्यांना देण्याचं काम हे महायुतीच्या सरकारने केलेलं आहे. याच्यासोबतच जो जाहीरनामा आहे महायुतीचा, त्या जाहीरनाम्यामध्ये लिहिलेलं आहे की जो काही हमीभाव त्या ठिकाणी राहील त्या हमीभावाच्या वरती 20% अनुदान इन्सेंटिव्ह हे सोयाबीनला देणार आहे.
हा. हा.
20% अनुदान हमीभावावरती, हमीभाव 6,000 आणि त्याच्यावरती 20% अनुदान, म्हणजे बघा तुम्ही तो हिशोब कुठपर्यंत जात होता.
बरोबर. बरोबर. म्हणजे एकंदरीत आज शेतकरी वर्ग सुखी आहे म्हणायचं.
नक्कीच शेतकरी वर्ग हा सुखी आहे. आमच्या विदर्भातला तो शेतकरी आहे भाऊ, हा शेतकरी सिंचनामुळे त्या ठिकाणी अडचणीत आलेला होता. इथं सिंचनाचा खूप मोठा अनुशेष होता. आमचे सिंचनाचे जेवढे काही पैसे होते काँग्रेसनं ते सगळे पळवले पश्चिम महाराष्ट्रामध्ये.
हा.
राहली सुली कसं शरद पवार साहेब करायचे. आमच्या विदर्भाला आणि मराठवाड्याला कधी न्यायच त्यांनी मिळू दिला नाही.
हा.
आज जेव्हा महायुतीचं सरकार आलं तेव्हा कुठं या विदर्भातल्या मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांना चांगले दिवस दिसायला सुरुवात झालेली आहे.
पण ताई आता एकीकडे बघा,
आज नळगंगा, वैनगंगा, पैनगंगा हा जो नदीजोड प्रकल्प आहे, गेल्या 30-40 वर्षापासून विदर्भातला शेतकरी हा नदीजोड प्रकल्प व्हावा म्हणून प्रयत्न करत होता, संघर्ष करत होता. या प्रकल्पाला मान्यता सन्माननीय मुख्यमंत्री महोदय, उपमुख्यमंत्री महोदय यांनी दिली आणि जवळपास 82,000 कोटी रुपयाचा हा नदीजोड प्रकल्प त्या ठिकाणी विदर्भातल्या शेतकऱ्यांना एक नवसंजीवनी देणारा ठरणार आहे.
पण ताई एकीकडे बघितलं का पवार साहेब परत मैदानात उतरलेत आणि साहेब उतरले की पाऊस बी पडतोय, मग पाऊस पडले वातावरण पलटू शकतं का?
नाही, आता पाऊस
जसं इकडं तापमान आहे तसं कालच पाऊस पडला इचलकरंजीत.
नाही, आता पाऊस जरी पडला, किती जरी गारपीट जरी झाली तरी जनता आता जनतेने ठरवलेलं आहे फक्त आणि फक्त महायुतीचंच सरकार हे आपलं भलं करणार आहे.
काय तुम्ही नियोजन करणार आहेत का पाऊस पडायचं काय?
पाऊस पडण्याचं नाही, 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 आम्ही विकासाचं राजकारण करतो, हे असं जुमलेबाजीचं राजकारण आम्ही करत नाही.
हा. म्हणजे उन्हाळ्यात पाऊस पडतो, पावसाळ्यात पाऊस पडतोय का नाही हे राजकारण. बरं ताई, काय महिलांसाठी काय अजेंडे असणार आहेत का? जाता जाता एक प्रश्न विचारतो, काय अजेंडे असणार आहेत?
महिला आमच्या मतदारसंघातल्या ज्या महिला आहेत ह्या गोरगरीब महिला आहेत, शेतकरी भगिनी आमच्या आहेत. शेतकऱ्यांच्या दृष्टिकोनातून आणि महिलांच्या दृष्टिकोनातून एक चांगला विषय डोक्यामध्ये तो म्हणजे सोयाबीन उत्पादक जो आमचा शेतकरी आहे, या सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना एक चांगला प्रोजेक्ट या ठिकाणी आणायचा, ज्याच्यावरती सोयाबीनवरती प्रोसेसिंग होईल आणि त्या प्रोसेसिंग युनिटमधून महिलांना सुद्धा हाताला रोजगार मिळेल.
हा. बर बर, काय वाटतं बरं पावसावर राजकारण फिरू शकतं का या वारीने, जशी खासदारकी फिरली होती तशी?
नाही, नाही, अजिबात नाही फिरू शकत, अजिबात नाही फिरू शकत. मी तेच सांगितलेलं आहे, जनतेने ठरवलेलं आहे की आपल्याला महायुतीच्या सोबत राहायचं आहे. या सगळ्या काही महाविकास आघाडीच्या भूलथापा आहेत, इमोशनल ड्रामा आहे. इमोशनल ड्रामा एकदाच चालतो, नेहमी नेहमी माहेरची साडी हिट होत नसते.
हा. बर बर, काय वाटतं एकंदरीत कसे रणधुमाळी चालू आहे, काय 2-3 दिवस चालू आहे, राहिलेत प्रचाराला, कशी धावपळ चालू आहे?
आमच्या मतदारसंघामध्ये तर राहुल गांधी साहेब जे काँग्रेसचे नेते आहेत त्यांनीच
हा.
इथला स्थानिक जो उमेदवार आहे त्याच्या प्रचाराला न येण्याचं ठरवलं आणि त्यातूनच त्यांनी संकेत दिलेत की बाबांनो, इथली सीट काही काँग्रेसची लागत नाही, त्याच्यामुळे व्यर्थ आपलं मत जे आहे ते व्यर्थ वाया घालवू नका. श्वेताताई हे विकासाचं राजकारण करत आहे, श्वेताताईच्या पाठीमागं
म्हणजे पहिलीच पॉझिटिव्ह बाजू झाली का म्हणायचं?
पहिलेच पॉझिटिव्ह बाजू झाली. आता मला सांगा, राहुल गांधीचं विमान बिघडलं असं त्यांनी सांगितलं. राहुल गांधी साधा सुद्धा माणूस आहे का?
काय वाटतं, चिन्ह बिघडू शकतो का?
नक्कीच. अरे बिघडलं, बिघडू शकतं का नाही? बिघडलं, चिन्ह बिघडलं. राहुल गांधींना इथं सांगितलं की तांत्रिक अडचण आली विमानामध्ये, इथली सभा रद्द केली आणि गोंदियाला निघून गेले. त्याच्यातून चित्र स्पष्ट आहे, इथली सीट ते आल्यानंतरही निघत नव्हती. त्यांना त्यांचा रेकॉर्ड खराब करायचं नव्हतं, त्यांना शहाणपण म्हणून विमान खराब झालं.
म्हणून विमान खराब झालं. नक्कीच आता बघूया सीट खराब होतंय का उमेदवार खराब होतोय, काय पाहायला मिळणार आहे आपल्याला चिखलीमधून. आणि यामध्ये आपल्या बरोबर श्वेताताई महाले.